देशाचे नेते, शेतकऱ्यांचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि जगदंब प्रतिष्ठान आयोजित अध्यात्मक आणि प्रवचनकार आणि कीर्तनकार या सर्व असलेल्या आपल्या सर्वांच्या धार्मिक असलेल्या शक्तीला आरोग्याच्या निमित्ताने ज्यांनी सुरक्षा कवच देण्याचा प्रयत्न केला, जुन्नर विधानसभा, शिरूर हवेली विधानसभा, खेड आळंदी, भोसरी विधानसभा आणि आंबेगाव विधानसभा या सर्व विधानसभेच्या अंतर्गत या मोफत सुरक्षा कवच अर्थात या वारकऱ्यांचा शारीरिक आणि त्यांच्या असलेल्या जीवन व्यवस्थेला अतिशय सशक्त अशा पद्धतीने वैद्यकीय व्यवस्थेमध्ये त्यांना पाहण्यासाठी त्यांनी हे सुंदर अशा पद्धतीची आजच्या कार्यक्रमाची निर्मिती उंची आपल्या सर्वांच्या समोर उभी केलेली आहे. मी सर्वप्रथम आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, त्यांच्या या कार्यक्रमाचं कौतुक करतो की त्यांनी ताई तुम्हाला आनंद नाही वाटला? वाटला टाळ्या वाजवलं पाहिजे. चला पुन्हा एकदा मी सांगतो, आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या या चांगल्या कार्यक्रमाचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक करू. विषय असा आहे की चांगला विषय ज्यावेळेला समोर येतो समाजाच्या पुढे, माझ्या अगोदर याच तालुक्याचे सुपुत्र आणि वारकरी समाजाचे भूषण आदरणीय रामेश्वर महाराज शास्त्री यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मनोगत व्यक्त केले आहे. आदरणीय सत्यश्री दादा शेरकर असतील, सन्माननीय आनंदराव चौगुले साहेब आहेत, आदरणीय मांगल महाराज आहेत, शरदराव लेंडे साहेब आहेत, पांडुरंगजी पवार साहेब आहेत, भोईर साहेब आहेत, माझ्या शेजारी असले देवरामजी लांडे असतील, वैद्यनाथताई असतील, वैष्णवीताई असतील आणि संभाजीराजे तांबे असतील, बाळासाहेब असतील, महंत आपल्या मल्हारवाडीचे आहेत आणि विशेषत्वाने शेजारी असले दर्शन महाराज, पाठीमाग असले शिंदे महाराज, खरं तर सर्वांची नावं घेतली पाहिजे. सन्माननीय तुषारजी आहे, मोहितजी आहेत, मारुतीराव आहेत, बाजीराव शेठ आहेत, संभाजीराव आहेत, आदरणीय फिरोजभाई आहेत, उपस्थित भावेश आणि उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, चुकून एका दुसऱ्याचं नाव राहू शकतं, मला माफ करा. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं तर मला काल खासदार साहेबांचा फोन आला आणि मला म्हटले की दादा, एक चांगला वारकऱ्यांसाठी आपण संदेश देतोय, त्यांच्या आरोग्याची काळजी व्हायला पाहिजे. याच्या पाठीमागचा आशय एक आहे, त्यांनी घेतलेल्या कार्यक्रमाला केवढा मोठ्या पद्धतीचा व्यासंग आहे तो मी एका शब्दामध्ये सांगतो. सतीश दादा, अनंतरावजी, आपण जर उत्तराखंडला गेलो, उत्तरेश्वरला गेलो तर त्या भागामध्ये काय म्हटलं जातं? कुठली भूमी आहे? करेक्ट, देवभूमी आहे. तिथे आख्यायिका आहे, इतिहास आहे, परंपरा आहे, पौराणिक आहे, म्हणून ती देवभूमी आहे. आपण जर समजा राजस्थानच्या बाजूला गेलो, जसं देवभूमीमध्ये स्वागत आहे म्हणतात, तर राजस्थानला गेल्यावर काय म्हणतात? आपल्या सर्वांना कल्पना असेल, अनेक वेळा राजस्थान फिरलेल्या. तुषारजी, काय म्हणतात? स्वागत काय करतात ती मंडळी? पधारो मारो देश. राजस्थानची भूमी स्वागत करते, देवभूमी स्वागत करते. आणि मग मला सांगा, संत तुकाराम कुठे आहे? सचिन महाराज? म्हणजे पुणे जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये, आपल्या भागामध्ये हे सर्व एकनाथ महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, म्हणजे सगळ्या जगाला ज्यांनी प्रदक्षिणा मारली ते सगळे संत कुठे जन्माला आले? महाराष्ट्रात. आणि मग महाराष्ट्राचा वारकरी संप्रदायाचा एवढा मोठा पोत असताना या भूमीमधून राज्य शासनाने केंद्र शासनाला निवेदन दिलं पाहिजे खासदार साहेब, की जसं देवभूमीमध्ये आपलं स्वागत आहे, तसं आता इथून पुढे महाराष्ट्राच्या संत भूमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि म्हणून संतांचं आरोग्य संतांचं आरोग्य ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हे संत आहेत, हे महात्मे आहेत आणि या संत आणि महात्म्यांचा, नागरे गुरुजी यांचं आरोग्य आपण सांभाळणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. एवढा मोठा वसा आणि वारसा भेटलाय आपल्याला. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. आणि याचा बारकाईने अभ्यास झाला. या संत वंशाच्या व्यवस्थेला खरं तर छत्रपती शिवराय तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये येऊन बसायचे मांडी घालून रामेश्वर महाराज. म्हणजे धर्मशक्तीला राजाश्रय आणि राजाश्रयाला धर्मशक्तीचं अधिष्ठान उभं राहिलं आणि म्हणून भक्ती आणि शक्तीचा मिलाप झाला. ही भक्ती आणि शक्ती ज्यावेळेला उभी राहते त्यावेळेला हा बलदंड महाराष्ट्राचा अर्थात हिमालयाचं संरक्षण कोण करतात? तर हिमालयाचं संरक्षण खेडकर महाराज हा सह्याद्री करतो. आणि म्हणून सह्याद्रीची ही संतभूमी, या महाराष्ट्राची संतभूमी, त्यांचं आरोग्य जपणं, त्यांच्या दृष्टीने पाऊल टाकणं आणि हा अभूतपूर्व निर्णय कोल्हे साहेब आपण केला. मी सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून मनापासून या स्वागत करतो, तुमच्या निर्णयाचं मनापासून स्वागत करतो आहे. आता ते गरज आहे शिबिर घडवणं, आरोग्य शिबिरा सर्वांची काळजी घेणं, आपल्या सर्वांना जपणं हे धावपळीचं जग आहे. हल्ली तुम्ही पाहताय की डायबिटीस म्हणजे मधुमेह आणि रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर, या दोन्ही गोष्टी आता त्याला वयाची कुठलीही गोष्टीची आता आपल्याला मर्यादा अधोरेखित करता येणार नाही. आता 14 वर्षाच्या मुलाला, 12 वर्षाच्या मुलाला, जन्माला आलेल्या मुलाला मधुमेह आहे महाराज. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने आपण जे काय सबलीकरण करतोय, त्या ताकदीने आपण पाऊल टाकतोय, ते आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. पवार साहेबांच्या बाबतीमध्ये माझ्यासारख्या माणसाने काय बोलावं? मला आठवते की मी 2014ला महाराष्ट्राचा विधिमंडळाचा आमदार झालो आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या पटलावर मी निवडून गेल्यानंतर त्याच वर्षामध्ये आदरणीय पवार साहेबांचे 75 वर्षाचा कार्यक्रम होता. 75 वर्ष पूर्ण केली होती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणि आमच्या समोर तो पटलावर विषय आला. कारण का त्या असलेल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ते सभागृह नेते राहिले, ते विरोधी पक्षनेते राहिले, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले आणि म्हणून इथून तर दिल्लीपर्यंतच्या सर्व सभागृहांनी, म्हणजे महाराष्ट्रापासून तर दिल्लीपर्यंत त्यांच्या असलेल्या व्याप्त असलेल्या राजकीय पटलाचा सारांश मांडण्याची किंवा असली राजकीय जीवनाची परिणती मांडण्याची संधी आमच्या सर्वांना मिळाली. पण त्यात मी आनंदराव नशिबवान निघालो. नशिबवान असा की प्रत्येक पक्षाची त्या ज्या वेळेला त्यांनी सूची तयार केली तेवढा माझ्या पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे प्रवक्ता सुद्धा मीच, विरोधी पक्षनेता सुद्धा मीच. संभाजीराव, मला आपसूक सांगितलं गेलं की मनसेच्या वतीने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तुम्हाला शरदचंद्रजी पवार साहेब सांगावे लागतील. बाळासाहेब, इतकी सुंदर संधी मला आली. मी सांगितलं होतं माझ्या सभागृहाच्या भाषणात, त्या भाषणामध्ये तुम्ही 28 मिनिटाचं भाषण तुम्ही जर काढलं कधी रेकॉर्डवरचं, तर तुम्ही म्हणाल त्याला हे शरदचंद्रजी पवार साहेब असे अवगतपणे शरद सोनवणे कसे मांडले. खरं तर राजकारणाच्या बाबतीमध्ये राजकीय व्यवस्थेच्या सर्व नेत्यांचे आपण गुणवत्ता पाहिली पाहिजे. हल्ली काय झालंय, आपला पक्षाचा नेता असला तरच आपण त्यांच्या गुणवत्तेची वाहवा करतो, चुकला तरी तो आपला आणि वाईट असला तो आपला. पण माझं असं म्हणणं आहे की पवार साहेबांचे तुम्ही गुण लक्षात जर घेतले तर संपूर्ण भारताच्या राजकीय व्यवस्थेमधला केंद्रबिंदू म्हणून अवॉर्ड जर कुणाला राजकीय मिळाला पाहिजे तर तो केवळ फक्त समन्वयाच्या शरदचंद्रजी पवार साहेबांना मिळाला पाहिजे. सगळ्यांशी संबंध. मी पण तेच काम करतोय, माझं नाव योगायोगाने शरद आहे. मी समन्वय सांगतोय, शरदराव आपण आहात इथं. शरद या नावाला एक वेगळं बोलायला आहे. सगळ्यांबरोबर चालायचं, सगळ्यांबरोबर वागायचं, सगळ्यांबरोबर बोलायचं, हे अधिष्ठान आहे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं, जे अधिष्ठान पवार साहेबांनी आपल्या सगळ्यांच्या समोर खुलं करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतंय की त्यावेळेला 75वा असलेल्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या दिल्लीच्या त्यांच्या सत्काराला राष्ट्रपती होते, पंतप्रधान स्वतः होते आणि विशेष म्हणजे सगळ्या जवळजवळ भारतातल्या सगळ्या राज्याचे मॅक्सिमम मुख्यमंत्री होते. आजपर्यंत असा वाढदिवस कुठल्याही राजकीय माणसाचा एवढ्या उत्तुंग शिखरावर झालेला नाही, याचा मी स्वतः त्यावेळेचा साक्षीदार झालेलो आहे. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं, जोर का झटका धीरे से लगे, जोर का झटका धीरे से लगे, असं जर कुणाचं राजकारणाचं ब्रीद वाक्य कोणाच्या मागं खाली लिहावं लागेल ते फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांच्या. अहो ते नंतर कळतं माणसाला, अरे हे असं कसं झालं, हे असं होणं शक्य होतं का? त्या झटक्याचा मी सुद्धा एक बळी आहे. जोर का झटका धीरे से लगे झालं ना. आम्ही 2019 आम्ही घरी गेलो. मग आता किती लोक घरी गेले असतील असे, जोर का झटका धीरे से लगे.
कुणाकुणाची नावं सांगावी? विलासराव देशमुख आहे, आनंदराव थोपटे आहे, खूप लाईन आहे. शशिकांत चित्रा असेल, नारायण बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगे असं खूप मला तर सगळे माहीत आहे. आणि म्हणून जोर का झटका दिले लगे. पवार साहेब ज्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे एकत्र पाहिले, राजकीय पाहिले, सामाजिक पाहिले, मान अपमान पाहिले, पण या सगळ्या कसोटीवर आणि सगळ्या क्षेत्रामध्ये मग किल्लारीचा भूकंप असेल किंबहुना आता कालचा राजकीय भूकंप असेल, काही काही लोक त्रस्त होतात. तो फार एक घरातला भाऊ जर याच्या चुकून कधी बाहेर बोललो ना, एखादा न्यूज टॉपिक केलं ना अमोलजी, तर इकडे माणसाला धाक फुटतो. अरे काय बोलतोय हा माझ्या विरुद्ध भाऊ पवार साहेब. आता भाऊ हे बोलण्यासाठीच असतात सगळ्यांचे. रावणा साहेब भाऊ बोलतो, सगळ्यांचे भाऊ बोलत असतात. राजकारणामध्ये सगळ्यांच्या कुटुंबामध्ये नीती परिणती होत असते. परंतु पवार साहेबांना विचारलं सगळे बाजूला गेल्यानंतर, काय हो पवार साहेब, सगळे तुम्हाला सोडून गेले, आमदार सोडून गेले, खासदार सोडून गेले, आता राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण? काय विचारलं? राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण? एक सेकंद तिकडे मोबाईल उचलले नाही. हा माईक हातामध्ये नाही, हात वर. आश्वासक चेहरा कोण विचारलं, ते म्हटले शरद पवार. हे ताकद असावी लागते माणसाच्या मनगटामध्ये. मला आठवत आहे, औरंगजेबाच्या संपूर्ण असलेल्या छावणीचा तळ ठोकल्यानंतर दिल्लीतून आग्र्याहून बाहेर पडणारे केवळ एकच व्यक्तिमत्व आहे तर या स्वराज्याचं छत्रपती शिवराय. कोण असं म्हणू शकतं का? कुठलाही भविष्यकाळ म्हणू शकणार नसतं त्यावेळेला की छत्रपती शिवरायांची सुटका होईल. सुटका करून घ्यायचा चांगला भावार्थ आहे. तुम्हीच तुमची आहे ना तुमचा भावार्थ काय? आपलीच आपलं करा सोडवण आहे ना प्रमाण. हे प्रमाण आहे छत्रपती शिवरायांचं. त्यांच्या स्वराज्याला त्यांनी ते लागू करून दाखवलं आणि आग्र्यावरून जवळजवळ 1.5 लाख लोकांमधून छत्रपती शिवरायांनी पलायन केलं. राजकारणामध्ये खंबीर गोष्टीला महत्व आहे आनंदराव. आज सौम्या येईल मला मदत करेल, गोम्या येईल मला मदत करेल, हे आता दिवस संपले. जो जबाबदारीने आपल्या मनगटामध्ये झेंडा हातामध्ये घेईल आणि आश्वासन ताकदीचा पाऊल पुढे टाकेल, त्या आश्वासन चेहऱ्याच्या पाठीमागं जनता पाठीमागं उभी असते. आणि ते काम शरदचंद्रजी पवार साहेबांनी वारंवार करून दाखवलेलं आहे. मला सर्वांना त्यांचा अभिमान वाटलाय. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या जवळून काम पाहिलं, मी बाळासाहेब ठाकरेंच्या जवळून काम.
पाहिलं आहे. मी नशिबवान असेल की मी बाळासाहेब ठाकरेंच्या ज्यावेळेला चार वेळा पायाला हात लावला, प्रत्येक वेळेला त्यांचा उजवा हात आमच्या मस्तकावर मी भेटलेला आहे. अमोलजी कोल्हे साहेब सुद्धा बाळासाहेबांना भेटलेले आहे. अहो, हे नशिबान आज आपण की जी जी मोठी मोठी माणसं या समाजामध्ये उभी राहिली समाजाला घडवण्यासाठी, त्या सगळ्यांचा परिस्पर्श आपल्या सर्वांना झाला. आपण किती भाग्यवंत समजायचं स्वतःला. त्यामुळे मला असं वाटतं की राजकारणामध्ये हेवे दावे करण्यापेक्षा आणि राजकारणामध्ये मत्सर करून एकमेकांना नाव ठेवण्यापेक्षा आपल्या मनगटामध्ये ताकद आणि आपला असलेला नेक इरादा, त्याचा इशारा मात्र समाजाच्या आणि क्षितिजाच्या उंचीवर ठेवण्याची भूमिका आपण महाराष्ट्राच्या सर्व कर्तबगार नेत्यांनी केली पाहिजे. शरदचंद्रजी पवार साहेब कधी कुणाला टीका करतात ते पाहिलं असं ऐका. काय काय लोक सकाळी 9ला चालू होतात, जो भोंगा चालू, झोपत नाही, सतत टीका. मला असं वाटतं की कमी बोलणं आणि राजकारणात जास्त काम करणं हे उत्तम उदाहरण पवार साहेबांचं आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साहेब तुम्ही साधलात. माझ्यासारख्या पामराला एक फोन करून आमंत्रण केलं. अहो, शेवटी आपण एकाच मातीची लेकरं आहोत आणि आपण एकमेकांचे जोडीदार आहोत, साथीदार आहोत. सगळ्या गोष्टी राजकारणासाठी नसतात. या मातीची आणि या माणसाची नाळ म्हणजे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं सूत्र आहे आणि ते पुन्हा सूत्र जुळवण्यासाठी वारंवार सगळ्या असलेल्या सुख दुःखाचे तुम्ही आम्ही साथीदार होणं हे महत्वाचं आहे. पवार साहेबांना दीर्घायुष्य लाभावं. 100पेक्षा अधिकचं आयुष्य नारायणराव महाराज त्यांना मिळालं पाहिजे. त्यांना उत्तम आयु आरोग्य लाभावं. आणि जसे वारंवार लढत राहिले दोन्ही हाताने बाजी प्रभू, तसे शरदचंद्रजी पवार महाराष्ट्रामधून दिल्लीपर्यंत आयुष्यभर लढत राहावे, लढत राहावे, लढत राहावे आणि ज्याकडे ते पाहत राहावे, अशीच भावना या ठिकाणी आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्याच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. अधिकचं काय बोलत नाही, बोलण्यासारखे खूप विषय. आता मी काय विधानसभेचा पट्टू आहे, हे संसद पट्टू, मी विधानसभा पट्टू, त्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टीच्या सवयी आहेत. पण निश्चितपणे वारकऱ्यांसाठी म्हणजे संतभूमीच्या आमच्या या सर्व वारकऱ्यांसाठी आज आनंदाचा क्षण आपण दुगणित करतोय. आपण सर्वांनी आरोग्याची काळजी घ्यावी. मला काय होत नाही किसनराव, किंवा मला काय झालं नाही असं म्हणण्यामध्ये आता काही अर्थ राहिलेला नाही. आपण सर्वांनी डायग्नोज केलं पाहिजे. आपण प्रत्येकाने आपली रक्त लघवी वेळोवेळी तपासली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी आपण नेहमी आपल्या डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त आनंदी आणि सुखद आयुष्याचा, आनंदाचा, पर्वणीचा क्षण आपण आयुष्यामध्ये हा उत्सवला पाहिजे. आपल्या पिढीने खूप कष्ट केलेले आहे. तुमच्या कष्टाच्या जीवावर आज आमच्या सर्वांचे मनोरे उभे आहेत.
बरोबर ना? मग आपले शेठ बाबा असेल, त्याच्या पाठीमागे सोपान शेठ असेल, आता संतोष दादा, ही सगळी शृंखला जी आहे ना, ती त्यागाची आहे. एखादी व्यक्ती जेव्हा एखाद्या व्यक्तीची भूमिका स्पष्ट करते, त्यानंतर त्या सगळ्या गोष्टीमध्ये हळूहळू हळू या सगळ्या आपल्या कामाच्या व्यवस्थेची उंची घेऊन जाण्यासाठी त्यांच्या आशीर्वादाची भूमिका आपल्या पाठीमागे निश्चित राहते. मी मनापासून आपल्या या संपूर्ण जगदंबा प्रतिष्ठानने माझं स्वागत केलं, मला या ठिकाणी सन्मानित करून बोलण्याची संधी दिली. मी मनापासून आपल्या सर्वांचे, आपल्या प्रतिष्ठानचे विक्रम शेठ आभार व्यक्त करतो आणि पवार साहेबांबरोबरच आदरणीय कोल्हे साहेबांना सुद्धा उत्तम आयु आरोग्याच्या त्यांना मनापासूनच्या मनोकामना व्यक्त करतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं अशी सद्भावना व्यक्त करून संतांच्या चरणावर नतमस्तक होऊन मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.